मॉर्निंग. सकाळ सकाळ, कारण जवस काढायला चालली आता मी. तर रानात आता जवळ म्हणजे आले, म्हणजे घरापुढंच जवस लावलेले ना, तर आता सगळं काढायला आले. तर म्हणलं चला सकाळी थोडं काढावं, कारण सकाळ सकाळ ऊन पण लागत नाही आणि काम पण उरकतं, पण म्हणून आले ते काढायला. तर काही जवस काढायला सुरू केले. तर हे बघा असं जवस आले आमचं, कारण एकच वाफा टाकला होता आणि एक वाफा नंतर पाठीमागनं टाकलेला आहे. बघा हा हिरवाच आहे, त्याला आता शिक म्हणजे ते बोंड वगैरे लागलं तर अजून बराच म्हणजे तरी 15 दिवस लागेल बघा काढायला, 8-10 दिवस तरी लागेल. आणि हे एकदम वाळून गेले, म्हणजे सकाळ सकाळ काढून घ्यावा, कारण काढलं की लगेच बांधावं लागतंय. तर हे काढायला सुरुवात आहे. तर हे बघा असं जवस आलं आहे आमचं. तर एक वाफा लावलेला आहे आणि चांगलं आलं आहे म्हणजे त्या मानाने. तर हे बघा असं जवस आहे. तर हे बघा ह्याला कोण कोण ओळखीत आहे नेमकं हे जवस? आमच्याकडे जवस म्हणते, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहीत नाही. तर हे बघा हे असं आलं आहे एकदम, म्हणजे चांगलं आलं आहे तरी त्या मानाने. हे तर हे बघा असं उपटायचं आहे, उपटून ह्याच्या लगेच पेंड्या वगैरे बांधायच्या. तर हे असं जवस आहे. तर हे बघा अर्धा वाफा झाला आहे म्हणजे काढायचा सकाळी. आता बांधून घेते, कारण वारं सुटलं का लगेच उडून जाते त्याच्यामुळं. तर हे बघा साडीचं हे बांधायला आणलं, आता बांधते. आता म्हणजे अर्ध्या वाफ्याला पण कमीच राहिला, थोडाच राहिला काढायचा, पण म्हणलं अगोदर बांधून घ्यावा, नंतर मग काढता येईल, कारण दुपारून काढता येईल. तर हे बघा असा एक वाफा राहिला आहे अजून, म्हणजे एक म्हणजे अर्धा राहिला आहे, अर्ध्यापेक्षा बी जास्त झाले. तर हे बघा अशा मोठी मोठी ठेवल्या पाठीमागं त्या. तर आता हे बांधून घेते, सगळ्या बांधून झाल्याच्या नंतर मग गाडी, कारण वारं पण सुटायला लागले, वारं सुटला का ते लगेच पिंडी सकते, म्हणून म्हणलं आता लगेच बांधून घ्यावं. तर हे बघा असं पुढचा राहिला, कारण पुढचा लई पण नाही असा काढायला आलेला, पण तरी पण काढून घेते, कारण पाला हिरवा आहे थोडा थोडा, पण सगळा आलेला आहे काढायला. तर हे बघा असं सगळं आलेलं आहे काढायला. तर ते सगळं काढून तर घेणारच आहे, पण एवढं बांधते अगोदर आणि बांधल्याच्या नंतरच मग काढील हे. तर आता घेते बांधून सगळं, कारण वारं पण लई सुटायला लागलं आणि वारं सुटल्यामुळं मग हे पण होईना, उडून जातं, त्याच्यामुळं म्हणलं आता हे बांधते. तर हे बघा असं बांधायचं आहे आता. तर हे थांबा. तर हे बघा असे मोठे मोठे पेंड्या बांधल्यात, कारण बारीक नाही बांधल्या, उरकायचं नाही म्हणून एवढ्याल्या पेंड्या बांधल्यात ह्याच्या. तर हे बघा असं दिसतंय जवळ, हे बघा कसं वाटतंय एकदम. तरी असं हे चांगलं आले का, कारण जवस तर छान आले, पण आता मोठे मोठे मोदाळे बांधले का तर उरकते ना, कारण मग असं बारीक बारीक बांधित बसल्यावर कवर का उरकायचं नाही, त्याच्यामुळे म्हणलं पटपट मोठ्या मोठ्याले बांधून घेते म्हणजे उरकतेलं, कारण वारं पण सुटायला लागले आणि हे होईल ना त्याच्या उडतेलं, मोठाले बांधायला लागले, कारण चट वाळते ऊन आणि ऊन पडते मरणाचं आता, त्याच्यामुळे काय एवढं हे नाही घ्यायचे बरं. तर हे असं हे करून बांधते. तर हे बघा चालू आहे आता बांधायला. तर बघा जेवढं काढले का तेवढं बांधून पण झाले. इथं अशा मोठे टाकल्यात मागं मोठ्या मोठ्याल्या, हे बघा बांधलेलं पाठीमागं चौकट टाकल्यात, कारण जेवढं बांधले म्हणजे उपटायचं झाले तेवढं बांधून पण झाले. तर हे बघा जागोजाग अशा मोठे भेळे मोठाले बांधले, तर कारण छोटे छोटे नाही बांधले उरकिनामुळं पट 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 बांधून घेतले. तर झालं बघा काढलेलं सगळं बांधून. आता घरी चालले, कारण घरचं पण काम राहिलेलं आहे. तर नंतर हे काढीला आल्याच्या नंतर आता घरी काम सकाळी चालतं, त्याच्यामुळे म्हटलं घरचं करून घ्यावं. आता एवढं झालं काढून बांधून.